मराठीचा मुद्दा राजकीय नाही तर सामाजिक असल्याचं सुप्रिया सुळे म्हणतायत. मोर्चात राष्ट्रवादी पूर्ण ताकदीने सहभागी होणार असल्याचंही सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे. मराठीवर मुख्यमंत्र्यांचं एक मत तर उपमुख्यमंत्र्यांची वेगळीच मतं असल्याचंही त्यांनी म्हटलेलं आहे. चर्चेसाठी उपमुख्यमंत्री वेळ देतात मात्र मुख्यमंत्री वेळ देत नाहीत असं म्हणत खासदार सुप्रिया सुळे यांनी खंत व्यक्त केली आहे.
नाही, हा एक आमच्या सगळ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाचा आणि सामाजिक प्रश्न आहे. हा काही राजकीय विषयच नाही आहे. भाषा, शिक्षण हे विषय खूप गांभीर्याने घ्यायचे असतात आणि त्यातले जे तज्ज्ञ आहेत त्या तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेऊन आपण पुढे गेलं पाहिजे. लहान मुलांनी अनेक वर्ष ज्या म्हणजे आता तुम्ही कशात शिकला मला माहिती नाही, पण मी SSC आहे आणि SSC board हा एक अत्यंत उत्तम बोर्ड देशातलं म्हणून ओळखलं जातं आणि त्याच्यात एवढे मोठे बदल करून ज्या पद्धतीने लादल्या जात आहेत गोष्टी ज्या दुसऱ्या कुठलंच राज्य करत नाही, मग दुसरी राज्य करत नाही, मग महाराष्ट्रात का एवढ्या आग्रहाची भूमिका घेते हे मला समजत नाही. माननीय जयंत पाटील या सगळ्याची माहिती देतील, पण राष्ट्रवादी Congress पक्ष पूर्ण ताकदीने या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे. माणुसकीच्या नात्याने शिक्षण हा आमच्यासाठी अतिशय गंभीर विषय आहे याच्या.